शेतकऱ्याची झाली माती, शेतकऱ्याच्या पिकाची झाली माती, शेतकऱ्याच्या पिकाची झाली माती, शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ झालंच पाहिजे. शेतकऱ्याच्या नुकसानीची एकरी लाख रुपये नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याच्या नुकसानीची एकरी लाख रुपये नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ झालंच पाहिजे. शेतकऱ्याच्या पिकाला 100% पीक विमा लागू झालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही, अरे कृषी मंत्र्याच्या नावानं,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे
मुख्यमंत्र्याच्या नावानं,
सरकारच्या नावानं.
सरकारचं करायचं काय, कृषी मंत्र्याचं करायचं काय, शिंदे सरकारचं करायचं काय?
अरे भ्रष्टाचारी कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे कृषी मंत्र्याचं करायचं काय?
अरे मुख्यमंत्र्याचं करायचं काय, सरकारचं करायचं काय, या सरकारच्या नावानं शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारच्या नावानं शेतकऱ्याची झाली माती.
जळालेला आहे, वांबाळून गेलेला आहे. 5-7 एकर मधला कापूस आहे, 100% नुकसान झालेले. आणि परत पैसे घरचे नव्हते, 3 रुपये शेकड्याने पैसे काढून शेती करतो. पुन्हा पैसे नव्हते, बैल इकले, मसाड इकली. आता ह्या गेल्या महिन्यात शेती केली, 5-7 एकर जवळजवळ कापूस आहे, 100% गेलेला आहे. तर लाख रुपये एकर 100% अनुदान भेटावा, शासनाची हीच विनंती.
कापसाचं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. या शेतकऱ्यांना सावकाराकडून कर्ज काढून सगळी ही शेती केलेली, परंतु उद्ध्वस्त झालेला असताना राज्यकर्ते बाया नाचवण्यात मग्न आहेत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी शासनाच्या पुतळ्याचं या ठिकाणी सरण रचून त्या ठिकाणी दहन केलेलं आहे आणि शासनाच्या नावानं निषेध केलेला आहे. आमची मागणी आहे की शेतकऱ्याच्या एकरी लाख रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाली पाहिजे, शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे आणि शेतकऱ्याला 100% पीक विमा लागू.
6 महिन्यापासून लेकरा बाळापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत कष्ट करून शेती उभा केलती, परंतु आज ह्या संकटाने उद्ध्वस्त झाली. सरकारने याची दखल घेऊन लवकरात लवकर एकरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई करून द्यावी अशी मुख्यमंत्र्यांना माझी नम्र विनंती. अन्यथा जर ह्याची दखल नाही घेतली तर थोड्या दिवसामध्ये लेकरा बाळासकट ढोरा जनावरासकट प्रत्येक मंत्र्याच्या दारात आम्ही
करता व्याजाने पैसे काढलेले आहेत आणि ही संपूर्ण शेती आता पूर्णपणे जळून गेलेली आहे. आता आम्ही जगायचं कसं आणि हे पैसे सावकाराचे आणि सरकारचे कसे फेडायचे हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे.